एक नातेवाईक आहेत, त्यांनी मला सांगितलं की मला इन्व्हेस्टमेंट करायची आहे म्युच्युअल फंडमध्ये. म्हटलं, बोलले की मी पॅरिसला चाललो आहे फॉर सर्टन डेज, मी, माझी वाईफ, माझी फॅमिली, आम्ही पॅरिसला जाऊन येतो, मग आपण इन्व्हेस्टमेंट नक्की करू. ते पॅरिसला जाऊन आले आणि मी जेव्हा त्यांना इन्व्हेस्टमेंटसाठी भेटायला गेलो तेव्हा ते मला बोलले की मला एक साधारण एक लाख रुपये इन्व्हेस्ट करायचे आहेत म्युच्युअल फंड्समध्ये. तेव्हा मी त्यांना एकच प्रश्न विचारला की वीस वर्षानंतर तुम्हाला परत पॅरिस किंवा यू एस किंवा यू केला जायची इच्छा आहे का? तर ते बोलले हो, डेफिनेटली, का नाही. मग मी त्यांना म्हटलं, जेव्हा तुम्ही पॅरिसला आत्ता जात आहे तर म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट एवढी कमी कशाला करताय? हे ऐकल्यानंतर ते एकदम त्यांनी आपला जो एक म्हणजे बोलतात ना सेविंग्समध्ये कमी आणि एक्सपेंडिचरमध्ये जास्ती, हा जो नेचर आहे हा दोन मिनटात सोडला आणि मला सांगितलं ठीक आहे, मग आपण दहा ते बारा लाखाची इन्व्हेस्टमेंट करू राहुल. तुम्ही पण हाच ॲटिट्यूड ठेवा, जे आपण खर्च करतो त्याच्याहून जास्ती सेविंग करायची सवय ठेवा. जास्ती माहितीसाठी दिलेल्या नंबरवर कॉल करा किंवा व्हॉट्सॲप करा.